नमस्कार मित्रांनो, Bokdawala Bhau यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपल्या फार्मवरच्या प्युअर गावरानच्या कोंबड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत बघा. टोटल 150 नग आहेत मित्रांनो. कोंबडे जुळून राहिले कोंबड्यांना, म्हणजे अंड्यावर येणारा माल आहे टोटल. हा बघा माल बघा, मोठा माल आहे, क्वालिटीच्या कोंबड्या आहेत मित्रांनो, प्युअर गावरानचा माल आहे. तर आपल्याला पूर्ण 150 नग आहेत, 150च्या 150 द्यायचे आहेत, पाहू शकता. त्याच्यामध्ये कसं आहे मित्रांनो, एका बॅचचा माल नाही आहे, 2 ते 3 बॅचेसमध्ये माल काढलेला आहे आपण. त्यामुळे काही कोंबडे लहान आहेत, काही लहान आहेत, काही टोळी आहेत आणि काही अंड्यावर येणाऱ्या कोंबड्या आहेत मित्रांनो, मोकळं सांगणं. आणि काही लहान पक्षीसुद्धा आता इथं दाखवायला जवळ. हा बघा, असा पण पक्षी आहे, काही काही असा पण आहे मोठा माल, आणि काही एकदम मोठे कोंबडीसुद्धा आहेत मित्रांनो, अंड्यावर येणार सुद्धा माल आहे. तर बघा एकदा तुम्हाला झूम करून दाखवतो मी. हा बघा मित्रांनो, असा माल आहे. तर हा टोटल लॉट आपल्याला द्यायचा आहे मित्रांनो. जो कोणी बांधव 150च्या 150 नग खरेदी करेल त्यानेच मला कॉन्टॅक्ट करावा. दादा 10 द्या, 20 द्या, अशा लोकांनी कॉन्टॅक्ट करू नये. कारण की कसं आहे मित्रांनो, लहान मोठा माल आहे, 10-10 20-20वाले मोठा मोठा माल निवडून घेऊन जातात आणि लहान मालाला फार्मवर भाव भेटत नाही. असा जो पूर्ण लहान मोठा माल असा मिक्स माल पूर्ण बॅच खरेदी करेल 150 नगची, त्याला टोटल माल द्यायचा आहे. तर मित्रांनो, Bokdawala Bhau गुगल मॅपला लोकेशन पाहू शकता तुम्ही. डायरेक्टली तुम्हाला फार्मवरून माल घेऊन जावं लागेल. आणि जर तुम्हाला दुसऱ्या गावामध्ये डिलिव्हरी करायचा आहे माल, पुणे वगैरे किंवा इकडं तिकडं, तर मित्रांनो आम्ही डिलिव्हरी घरपोच सेवा करून देऊ तुमची. पण जे काही गाडीचं भाडं आहे तुम्हाला रिटर्नचं गाडीचं भाडं द्यावं लागेल. तुम्ही या गोष्टीला तयार असाल तर आम्ही डायरेक्ट घरापर्यंत माल डिलिव्हर करून देऊ मित्रांनो. तर आशा करतो तुम्हाला माल 100% आवडला असेल. ओरिजिनल गावरान, प्युअर गावरान आहे मित्रांनो. हा माल पाहून घ्या, एक नंबर क्वालिटीचा माल आहे, तलंगी आहेत टोटल, अंड्यावर येणाऱ्या कोंबड्या आहेत, शोधूनही सापडणार नाही असा माल आहे मित्रांनो. एका लॉटमध्ये पूर्णच्या पूर्ण द्यायचा आहे. शक्यतो जो भाऊ 150च्या 150 घेईल त्याने मला कॉन्टॅक्ट करावा. माझा फोन नंबर आहे 9082628088 किंवा व्हॉट्सअप नंबर आहे 8484810500. कोणत्याही नंबरला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.